राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक। आइए दर्शकों, एक बार फिर आपका स्वागत है अब तक न्यूज पर। दर्शकों, जहां महाराष्ट्र के परिणाम आए हुए हैं, जिस तरीके से महाराष्ट्र में एक परिवर्तन देखने को मिला है कि जहां कांग्रेस की पिछले दो हज़ार उन्नीस के चुनाव में पूरे महाराष्ट्र भर में लोकसभा की एक सीट थी, तो आज कांग्रेस तेरह सीट पर पहुंच गई। जहां पूरे महाराष्ट्र में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, जो शरद पवार की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी थी, उनकी चार सीटें थी। इस बार पक्ष में दो भाग होने के बावजूद भी शरद पवार की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने आठ लोकसभा की सीटें जीत ली। तो वहीं उद्धव बाला साहेब शिवसेना पक्ष, जो जिसमें भी दो भाग हो चुके हैं, पिछली शिवसेना जब थी तो उसमें सोलह सीटें थी, लेकिन इस बार दो भाग होने के बावजूद भी उद्धव बाला साहेब शिवसेना ने यहाँ पर नौ सीटें अपने दम पर जीत कर ले आई। तो वहीं पूरे महाराष्ट्र भर में बीजेपी ने इतनी रणनीतियां चलने के बावजूद भी जहां बीजेपी महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी बोलकर सामने आई थी, आज उसका हाल क्या है वो सब आप लोगों के सामने है। इन्हीं सारे सवालों पर बात करेंगे हम कि धुलिया लोकसभा की जो सीट थी वो किसी को भी इस बात का यकीन नहीं था कि यहाँ की बीजेपी की सीट भी हार जाएगी, लेकिन ये हुआ। ये क्यों हुआ, किस वजह से हुआ और किन की गलतियों की वजह से हुआ, इस पर बात करने के लिए आज के हमारे शो के मेहमान हैं। बीजेपी पार्टी में कई सालों से अपनी सेवा दे रहे हैं और माजी नगर सेवक गुलाब राव पगारे आज हमारे साथ हैं। इनसे चर्चा करेंगे कि क्या वजह से धुलिया लोकसभा की जो सीट थी वो हार गई है और एक मजबूत गढ़ उनका यहाँ पर कमजोर हो गया। स्वागत है आपका गुलाब राव जी हमारे अब तक न्यूज इंडिया पर। प्रश्न हा है कि हा धुले मालेगांव लोकसभा की हा जो सीट होती
आप हिंदी में बोले मेरे को समझ नहीं।
ये जो आपकी जो सीट थी ये बहुत मजबूत सीट, क्या आपको यकीन था कि ये सीट हार जाएगी?
ये ऐसा कोई यकीन विकीन नहीं रहता कि चुनाव आते जाते, हर चुनाव में ऐसा होता है हार जीत का। लेकिन हमको ये यकीन जरूर था की धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर सुभाष मामा भामरे हे प्रचंड मताने निवडून येतील। पण अलीकडे झालं का, आता मी तुम्हाला सांगतो की मैं आप आपके बोलने के इस पे आता, मैं पूरे महाराष्ट्र के ऊपर देश के ऊपर बात कुछ करना नहीं चाहता। मेरा जो क्षेत्र था मालेगांव शहर, मैं बाह्य में भी काम नहीं किया, मैं मालेगांव शहर में काम किया, इसलिए मैं मालेगांव की बात करूंगा तो मालेगांव के सीट पर ही बोलूंगा। तो मालेगांव का सीट गिरने के बहुत से कारण कारण ऐसे कि डॉक्टर सुभाष बाबा भामरे जो है वो कहते हैं, कब कहते कि सुभाष बाबा भामरे ने मतदार संघ के अंदर अपना वक्त नहीं दिया, कुछ काम नहीं किया।
हम्म
ये सरासर गलत है। विरोधकों को कोई विरोधक जो थे उनको कोई बोलने को, विरोध करने को कोई जगह नहीं, तो उन्होंने सीधा सीधा ऐसे आरोप लगा कि अपने वोट मांगने को सुभाष।
हम्म
लेकिन सुभाष बाबा भामरे ने बहुत से बार पांच साल के अंदर, दस साल के अंदर बहुत से बार पत्रकार परिषद की, मैंने ये काम किया, मैंने वो काम किया, मैंने ये काम करने जा रहा हूँ, मैं वो काम करने जा रहा हूँ।
हम्म
तो तभी आप बताना चाहिए था कि सुभाष बाबा भामरे ने ये काम नहीं किया।
हम्म
ये सरासर गलत है। दूसरी बात ऐसी है कि कांधे के ऊपर जिले के सीट गिरे, ऐसा भी नहीं,
हम्म निर्यात बंदी, कांदे के भाव नहीं,
इसका भी कोई ज्यादा असर नहीं। लेकिन मैं ये चाहता हूँ कि ऊपर से तो नीचे तक मालेगांव के अंदर, मैं मालेगांव की बात करूँ की मित्र पक्षाने असं मन लावून काम केलेलं असं माझ्या मनाला वाटतं, जे माझ्या निदर्शनात आलं।
मतदान भरपूर पडलेले आहे।
मतदान तर भरपूर मागच्या वेळेपेक्षा बाह्यमध्ये खूप मतदान पडलं मालेगाव बाह्य। त्यात आपण हे पण म्हणू नाही शकत की सुभाष बाबांना लीड कमी झाली. पण आमच्या प्रचाराची जेव्हा सुरुवात झाली, मी जेव्हा सुनील बाबा गायकवाडांनी चाय पे उसल पे चर्चा, म्हणजे मिसळवर चर्चा ठेवली होती, आणि त्या मिसळच्या चर्चेत मी त्या ठिकाणी सूचना मांडल्या होत्या की धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील डॉक्टर सुभाष बाबा भामरे उमेदवारी करतायत आणि ज्या ज्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष या मतदारसंघातले ज्यांना ज्यांना सुभाष बाबा भामरेंनी खटकच्या स्वरूपात विकास कामांना गती दिलेली आहे, कुठं कुठं सुभाष बाबा भामरे वैयक्तिक कामात आलेले, कुठं कुठं खानदेश कॅन्सर म्हणून कामात आलेले, सुभाष बाबा भामरेंनी काय काय काम केले या मतदारसंघात, हे आपलं स्वतः त्या ठिकाणी आपला स्वतःचा फोटो टाका, उमेदवाराचा फोटो टाका आणि हे पूर्ण आप आपल्या परिसरात भागात वाटा आपला मतदारसंघ सांगा.
हम्म
पण माझी सूचना लक्ष नाही दिलं आणि तेच परिणाम मी माझ्या श्रीरामनगरच्या भाषणात देखील महारॅली काढली होती, मी त्या ठिकाणी प्रचार त्या ठिकाणी देखील सांगितलं की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नरेंद्रजी मोदींनी गेल्या दहा वर्षाच्या कालखंडात ज्या ज्या योजना या भारताच्या जनतेसाठी, गोरगरिबांसाठी, होतकरूंसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या योजना दिल्या त्या योजनाचा तुम्ही प्रसार करा, प्रचार करा, आपल्याला मतदान मागण्यासाठी अगदी सोपं जाईल.
पण ह्या ठिकाणी आमचेही पदाधिकारी असो या लाभार्थी पदाधिकारी असो, यांनी कुठेही हे मनावर घेतलं नाही.
हम्म.
डॉक्टर शोभाताई बच्चाव यांना सहज समजलं की नवीन आलेली बाई आहे, महिनाभरात इलेक्शन कसं काय तिच्याकडनं स्टँड होईल.
हम्म. हम्म.
हे सगळं मित्र पक्ष उमेदवार आम्ही सगळे गाफील राहिलो.
हम्म.
आणि त्या प्रभागातील लोक म्हणजे मध्यमधले लोक, मुस्लिम बहुसंख्य लोक असल्याने ते एक वटले आणि त्यांनी एक वटून दाखवून दिले की दोन लाख बारा हजार आम्ही मतदान टाकू शकतो.
हम्म. हम्म.
आणि त्याचा फटका डॉक्टर सुभाष बाबा भामरेंना पडला. आणि आम्ही इथंच कमी पडलो की आम्ही मोदींची योजना कुठं सांगितल्या नाही, डॉक्टर भामरेंचं काम कुठं सांगितलं नाही. आम्ही विकासाच्या गप्पा करत बसलो, पण प्रचार प्रचार करताना आम्ही मुद्द्यावर आलो नाही की मोदीजींनी गेल्या पाच वर्षाच्या कालखंडात अंत्योदय कार्ड असो किंवा बीपीएल कार्ड असो, सर्व लाभार्थ्यांना रेशन कार्डच्या माध्यमातून धान्य अगदी फुकट दिले.
हम्म. आता बंद केलं.
आता कसं बंद होईल?
<laughs> फुकट फुकट बंद झाले.
बंद होणार नाही. मोदीजींचा शब्द आहे हा. नाही नाही, सगळं फुकटच आहे आजही. आणि ते त्यांचा शब्द आहे, हे मोदी की गॅरंटी ते सांगत होते आणि ते त्यांच्या शब्दाला मुकणार नाही. ते पाच वर्ष धान्य गोर गरिबांना फुकटच देईल. तुम्ही माझा विषय डायव्हर्टला, पण मी योजनाच्या बाबतीत सांगतो. गोरगरिबांना धान्य फुकट दिलं. महायुती शासनाने किट वाटप प्रत्येक सणासुदीला किट वाटप फ्रीमध्ये दिलं. माझ्या माता भगिनींना देशाच्या साड्या त्यांनी फ्री ऑफमध्ये दिल्या. त्यानंतर तुमच्या सर्वसामान्य लोकांसाठी आधार कार्ड काढ, आभा कार्ड काढलं, आयुष्यमान कार्ड काढलं, जेणेकरून पाच लाखापर्यंत तुमचं कुठलाही मोठा आजार असेल तर तुमचा तो फ्री फंड मध्ये होईल. तुम्हाला इतर दारोदार भटकण्याची गरज नाही. या मोदींच्या योजना आहेत. अनेक अशा योजना ज्या आहेत गोरगरिबांसाठी दिल्या. आता महाराष्ट्र शासनाने सुभोजन दिलं. म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टींचा कुठं प्रचार प्रसार न केल्याने मला तरी वाटलं आमचा पराभव झाला, हे आम्ही नैतिक जबाबदारी मान्य करू.
गुलाब, फेसबुक पर इस तरीके की चर्चा भी चल रही है कि महायुति की चुकी हुई, अगर इस जगह पर वो आविष्कार भोसे को टिकट देते थे तो नक्की सीट चुनकर आते थे.
ये बात तो मैं नहीं मानता, ये तो मेरे मुंह से आप जो आरोप कर ले. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की मंत्री मंत्री महोदयांच्या मुलाला सुपुत्रांना तिकीट दिलं म्हणून त्यांनी सीट पाडलं, असं आपलं म्हणणं आहे का?
फेसबुकवर चालू आहे ते, म्हणजे फेसबुकवर असं चालू आहे.
असं नाही राहत. सीट पाडणं मंत्री महोदयांचं म्हणजे असं मी नाही मानत की असं युतीचा त्यांनी धर्म निभवला का नाही निभवला हे बी त्यांच्या मनाला माहिती. पण माझ्या बी मनाला एक की कुठेतरी खंत आहे की सुनील आबा गायकवाड जास्त ऍक्टिव्ह झाले तर मित्र पक्षाने युती धर्म पाळला नाही मालेगाव शहरात तालुक्यात, जे मला कुठेतरी थोडंफार जाणवलं. पण आता युतीचा धर्म आहे त्यांनी पाळला पाहिजे होता आणि जोमाने जो झोकून आपणच निवडणूक लढतोय, आपला सुपुत्र लढतोय, अशा पद्धतीने काम तर केलंच पाहिजे होतं. पण ते मालेगावची मी नाही म्हणत, मालेगावची जनता म्हणते की असं कुठं काम झालेलं दिसलं नाही.
महायुतीमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी स्वतःची एखादी मोठी सभा लावली का?
महायुती म्हणून असं मला नाही वाटत कुठल्या तरी छोट्या मोठ्या मंगल कार्यालयांमध्ये हे दोन दोन पाच पाचशे लोक घेऊन जर आपण सभा लावली एवढ्या मोठ्या मतदारसंघाची तर याचा फरक काही पडत नाही. हे अशा ग्रामपंचायत, पंचायत समिती, झेडपी किंवा मार्केट यार्ड किंवा नगरपालिकेसाठी अशा छोट्या मोठ्या जर तुम्ही सभा लावल्या तर ते चालतात, पण महासभा लावल्या गेल्या पाहिजे होत्या आणि जनतेला दाखवले पाहिजे होते मोदी सरकारच्या योजना. आणि इतके सहज चार पाच हजार मतांनी जर सीट पडते एवढं मोठं ते माजी मंत्री पडतं, ही कुठेतरी असं मनाला झोंबणारी गोष्ट आहे, न पटणारी गोष्ट आहे. म्हणून इथं आमच्या सगळ्या वरिष्ठांच्या आमच्या चुका मान्यच करावं लागतं.
हामी मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार यांनी एक आरोप असा केलेला आहे की धुळ्याची सीट गेली, दिंडोरीची सीट गेली, नाशिकची सीट गेली, पालकमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेऊन आणि राजीनामा दिला.
ते आता मी त्यांना विरोधक नाही म्हणत, पण शहराच्या विकासावर ते सतत चर्चा करत असतात, लढत असतात, म्हणून त्यांची मागणी रास्त आहे. तर मागणी करताना त्यांनी देखील मी तुम्हाला सांगतो की पालकमंत्री या नात्याने जेव्हा जिल्ह्याचे तीन सीटा पडतात, तसंच आमचे पदाधिकारी असो त्यात आम्ही जर आम्ही मी स्वतः समजतो, मी पदाधिकारी समजतो स्वतः, तर नैतिक जबाबदारी धरून जनांची नाही तर मनाची लाज बाळगून या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असो किंवा पालक पालकमंत्री महोदय असो, यांनी नैतिक जबाबदारी आपली स्वीकारून आपला पराभव कुठेतरी झाला आणि एक सीटाचा नाही जिल्ह्यात तर तीन सीटाचा पराभव झाला. तर ही जबाबदारी स्वतः बाळगून आणि नैतिक जबाबदारी म्हणून या सीटांचा पराभव झालेला आहे आणि वरती याचा त्रास झालाय केंद्राला, म्हणून नैतिक जबाबदारी सांभाळून तर तुम्ही राजीनामा दिला पाहिजे.
महाराष्ट्राचे जे परिणाम आलेले आहेत त्या संदर्भात स्वतः उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे वरिष्ठ नेता देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारून स्वतः आपला राजीनामा दिलेला आहे. त्या एक्सेप्ट झाला नाही झाला हा वेगळा भाग आहे, पण ज्या ज्या विभागात ज्या ज्या जिल्ह्यात भाजपाची सीट पडलेली आहे, आपण मालेगाव धुळे लोकसभा सीटवर चर्चा करत असताना इथे जे पक्षामध्ये जे जबाबदार आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, शहर अध्यक्ष आहे, बाकीचे जिथे जिथे पद आहे त्या जे माणूस पदवर आहे त्यांनी पण स्वतः जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायला पाहिजे.
प्रश्नच नाही. लोक मानतील तत्पर्यंत तुम्ही असं घाणेरडं वागू नका. मी आपल्या आमच्या पदाधिकाऱ्यांवर बोलतो की जिल्हा अध्यक्ष असो, तालुका अध्यक्ष असो, शहर अध्यक्ष असो, आपली नैतिक जबाबदारी धरून आपण राजीनामा दिला पाहिजे. कारण की आपल्या सीटाचा पराभव झाला आणि आपण काय करत बसतो, आपण काय केलं, आपल्याला काय केलं पाहिजे होतं याचं तुम्ही आत्मपरीक्षण करण्यासाठी कुठे बैठक सुद्धा बोलवलेली नाही.
हे तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतनची बैठक लावली पाहिजे होती. आणि हा दारुण पराभव म्हणता यायला, आपला दारुण पराभव झाला. आणि मी तरी म्हणतो इथं इतर माणसांकडनं पराभव झाला असता तर तो कुठेतरी मनाला समजूतदारपणा आपण स्वतःला करून घेतला असता. पण एक एक महिला बघितली, शोभाताई बच्छाव, नाशिकच्या रहिवासी, ते नाशिकहून इथे येतात. एक महिन्यानंतर काँग्रेस त्यांना तिकीट जाहीर करतं, त्यात त्यांचे काँग्रेसचे लोक विरोधात जातात, जिल्हा अध्यक्ष राजीनामा देतात, ते जिल्हा अध्यक्ष भाजपात येतात आणि तरी ते ते म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने निवडून येतात. म्हणजे हे तर माझ्यासारख्याला तर छोट्या कार्यकर्त्याला ही न पटणारी बात आहे की बाबांचा पराभव लोकांच्या नजरेत पाच हजार झाला असत, पण माझ्या नजरेने अडीच लाखांनी पराभव झाला.
हम्म हम्म
की मागच्या वेळेला बाबा किमान दोन लाख तीस हजार तर पस्तीस हजार मतांनी विजय झालेले आणि त्याच्यात आज पाच हजारची भर पडण्यात म्हणजे एवढा मोठा पराभव म्हणजे आपण अडीच लाख मतांनी मागे गेलेलो भारतीय जनता पक्ष.
हम्म हम्म बरोबर.
आणि सत्यता बोलायची आहे का, सत्य जे सत्य ते ऍक्सेप्ट करायचे. उद्याला आपल्या निवडणुकीला समोर जायचं आणि असं करून चालणार नाही. तुम्हाला पद दिले, तुम्हाला पदाधिकारी बनवलं, याचा अर्थ तुम्ही पक्षाचे मालक नाही झाले.
हम्म
पक्षाचा काय जबाबदारी आहे, पक्षाच्या ध्येय धोरण काय, हे समजून तुम्ही पक्षाचं कामे केले पाहिजे होतं. ज्येष्ठांना श्रेष्ठांना छोट्यांना मोठ्यांना विश्वासात घेऊन त्यांचा अनुभव घेऊन आणि निवडणुकीला समोर जायचं असतं.
गुलाब, पूरे महाराष्ट्र में एक ही चर्चा है कि मालेगांव के मुस्लिम मतदाताओं ने जिस तरीके से एक होकर मतदान किया है, ये पूरे महाराष्ट्र को दिखा दिया है कि अगर मतदान एक जगह आ जाए तो क्या होता है। लेकिन बीजेपी के किसी भी कार्यकर्ता ने, पदाधिकारी ने मालेगांव मध्य में जाकर एक भी सभा नहीं ली, मुस्लिम लोगों के वोट उनको मिले इसके लिए कोई कामकाज नहीं किया। जबकि मालेगांव मध्य में पांच हजार से ज्यादा बीजेपी से जुड़े हुए लोग हैं, लेकिन इस बार बीजेपी को पांच हजार मतदान भी वहां से नहीं हुए।
देखो, ये बात जो है ना तुम मेरे दिल को छू रही है. मैं ये चुनाव में बहुत ही करीब था, ये चुनाव में ये चुनाव के प्रचार प्रसार में बहुत ही करीब है. और सुनील आबा गायकवाड़ जो है भाजपा के माजी जिला अध्यक्ष और चार टर्म वो अभी नगर सेवक रह चुके हैं, ये प्रशासक लगाए तो है अभी भी नगर सेवक ही है वो. तो उन्होंने बार बार वरिष्ठ को, उम्मीदवार को बोला मेरे सामने, मैं इस बात का मैं गवाह की तुम्ही मला त्या एका भागाची जबाबदारी दिली विधानसभा प्रमुखांची, पण जबाबदारीप्रमाणे मला काम करू द्या, मी तुम्हाला मतही वाढून दाखवतो. आणि काम तर सुनील आबाने दो साल जब से उनका जाहीर हुआ की तुम्हाला वालरूम प्रमुख म्हणजे त्या भागातले मध्य विधानसभा प्रमुख करण्यात येतं, तरी खडकावर जमीन करण्याच्या बरोबर आहे तिकडे भारतीय जनता पार्टी वाढवणं म्हणतो.
बरोबर.
तरी त्या माणसाने ऐक म्हणजे ऍक्सेप्ट केलं आणि काम दीड दोन वर्षाच्या कालखंडात करून दाखवलं.
हम्म. हम्म.
ते काम करताना उमेदवारांनी बघितलं, आमच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी बघितलं, पण ह्या निवडणुकीवर ह्या बाबतीत त्यांच्यावर विश्वास टाकला नाही याची खंत उमेदवाराला पण आम्हाला पण सुनील आबाला पण कायम राहिली की मला तिकडे जर काम करू दिलं असतं, माझं काम थांबवलं तर तुम्हाला सांगतो हा निकाल वेगळा दिसला असता तुम्हाला.
हम्म. वेगळा दिसतो.
तुम्ही कितीही त्या भागातले लोक एक होता, पण शेवटी अनुभव अनुभव असतो आणि अनुभव या माणसाने त्या ठिकाणी टाकून दिला असं.
हम्म.
एवढी ऍक्टिव्हिटी सुनील आबा गायकवाडांमध्ये आहे, ही मला स्वतःला सॅप्स होते, उमेदवाराला देखील होते, पण त्यांनी असं का केलं?
हम्म. मालेगाव मध्ये सुनील आबा यांना मानणारा एक वर्ग मोठा पण आहे मुस्लिम समुदायामध्ये,
स्वाभाविक मैं क्या होता, मैं चार टर्म जो आदमी नगरसेवक रह चुका है तो उनको चार साल म्हणजे चार वेळच्या कालखंडात त्यांचा किती नगर नगरपालिका जवळजवळ त्याने साठची बावडी, त्र्याहत्तरची बावडी, आता ऐंशीची बावडी, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशीच्या बावडीनुसार त्यांच्या माझ्या नजरेत दोनशे नगरसेवक अशी माझी त्यांच्या संपर्कात येते.
संपर्कात
आणि दोनशे नगरसेवक जेव्हा संपर्कात रिस्पेक्टली माणूस आहे आणि त्यांचा रिस्पेक्ट होतो, तिथं ते उभे राहिले ना त्या ठिकाणी मानलं जाते की वजनदार आदमी शब्दाचा पक्का आहे आणि कामची जबाबदारी, क्वालिटी काम क्वालिटी. आणि कुठं आजपर्यंत चार म्हणजे चार टर्म खाल्ले, पण भ्रष्टाचाराचा या माणसावर, टक्केवारीचा या माणसावर एक एक आरोप नाही, एक रुपयाचा आरोप नाही. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला दाखवून दिलं असतं की मी किती मतं काढू शकतो.
गावात चाळीस ते पन्नास कोटीचे काम पण सुनील आबा गायकवाड यांनी टाकलेली होती, पण काही निधी फंड उपलब्ध झाला नाही आणि दहा वीस कोटीचे कामं काही मालेगाव मध्ये झाले होते, तर त्याचा पण फायदा भाजपाला मिळणार होता.
हो, भारतीय जनता पार्टीला फायदा होणारच होता, पण मानसिकता का अशी धरली की मुस्लिम लोक आपल्याला मतं देणार आहे? का देणार नाही?
हम्म.
तुम्ही मागायला गेले का?
बरोबर, तुम्ही आलेच नाही.
आपण जायचं नाही, प्रचार करायचा नाही आणि आपण पुढे सांगायचं का देणार नाही, ही तर पॉलिसी आपल्याला पटत नाही.
हम्म. हम्म.
आता बरेचसे आमचे बंधू आहेत राजकीय छोटे मोठे समाजसेवक, अहो रामदास गोडसेंना काही वेळेला मुस्लिम लोकांनी मतदान दिले त्या ठिकाणी सोशल वर्कर म्हणून.
हम्म.
त्या ठिकाणी विपुल शाह उभे राहिले, विपुल शाह नगरसेवक झाले, अर्धा इस्लाम मुस्लिम भाग आहे, अर्धा हिंदू भाग आहे.
हम्म.
आता आमच्या त्या भागातून जरा धर्मांना भामरे, तुम्हाला सांगतो ते सावंत येत, नंदू सावंत येत, हे नगरसेवक नाही होत का?
हम्म. नंदू सावंत. बरोबर
आता ध्यानाचा जर परिसर झाला तर रमजानपुराच आहे.
बरोबर.
मग भारतीय जनता पक्षाचे आमचे दीपक शिंदे त्यांच्या सौभाग्य होते, त्या नगरसेविका आहेत कशी काय?
हम्म. बरोबर.
असं नाही, तुम्ही जा, आपल्या बाजू मांडा, मतदारांना त्यांचं कन्व्हर्ट करा, त्यांना समजून सांगा, ते तुम्हाला मतदान करतील. पण तुम्ही गेलेच नाही आणि मतं मागितले नाही, मग तुमच्या आम्हाला आरोप करून उपयोग नाही.
हम्म. कई लोगों ने ऐसा कहा कि बीजेपी ने चार सौ के पार सीट मांगी थी, हमने जीएसटी काट के दो सौ चालीस दे दी.
लोगों को जो जो कॉमेडी लोग हैं उनका रज्जत अपने ये है, क्या बोलते हो, शर्मा, उन लोगों सरीका कोई ये नहीं कि उनको माफ रहता है, कुछ भी बोलो, ये कॉमेडी के लिए ठीक है, पण देशात चारशे पार झाले पाहिजे होते. सन्मान्य आदरणीय नरेंद्र मोदींची ज्या योजना त्यांनी केलेलं दहा वर्षाच्या कालखंडात काम जर तुम्ही बघितलं, विश्वगुरु आपण ज्याला म्हणतो, अनेक देश आपल्याकडे तिरक्या नजरेने बघत होते. या माणसाने या दहा वर्षाच्या कालखंडात सगळ्यांच्या नजरा खाली केल्या. ज्या देशाचा कायमस्वरूपी आपल्याला उपद्रव होते ते दोघं तिघं देश आज या माणसाच्या चेहऱ्याकडे बघता सत्य देवा शांत बसता. तर हा वचन तुम्हाला कुठंतरी समजला पाहिजे, मानला पाहिजे तुम्ही स्वतः देखील. आणि चारसो पार यावेळेस दिला असतं तर खूप देशात बदल घडला असता. पण काय नसताना त्या वावड्या उठवल्या. आता संविधान बदलणार आहे, मुस्लिमांना नमाज पढू देणार नाही, असं कुठं होतं का हो? असं काही नव्हतं. या फक्त विरोधकांनी याच्यावर काय केलं, जनसामान्यापुढं ते खोटं प्रचार करण्यामध्ये त्यांनी बाजू मांड बाजू जिंकून घेतली.
हम्म
म्हणून असं काही नव्हतं. नरेंद्र मोदी साहेबांच्या अशा कुठल्या योजना नाही संविधान बदलाच्या, कायदे बदलायचे. वही कायदे अभी तुम देख ले, पांच साल चलने वाले कि जो लोगों ने क्रॉस वोट किया वो पांच साल पछताए.
एक आखिरी सवाल है, सबसे अहम सवाल है। जब राम मंदिर का उद्घाटन हुआ उस टाइम पूरे देश में ऐसा लग रहा, यहाँ तक कि कांग्रेस और बाकी विपक्षी दल वो भी डर गए थे कि जिस तरीके से राम मंदिर का उद्घाटन हुआ है तो इस बार भाजपा नक्की चार सौ के पार जाएगी। सबके दिमाग में मतलब वही था कि जो राम को लाया है हम उनको लाए, लेकिन खुद उसी शहर में जहां पर राम मंदिर बनाया गया, उनका निर्माण किया गया, राम लल्ला को लाया गया, वहां से ही भाजपा ने अपनी सीट खो दी जिस पर पूरे देश में चुनाव लड़ रहे हैं। इस पर क्या कहें?
इसका मैं पहले से आपको बोल चुका, मैं मेरी लेवल से मालेगांव धुले मतदार संघ के ऊपर ही बोलूंगा. वो भी आपने सवाल ऐसा खड़ा किया है कि खुद सुनील बाबा के माध्यम से उनके नेतृत्व में हम एक हजार चालीस लोग वो यात्रा कर चुके हैं उत्तर प्रदेश में. रामलला के दर्शन को सुनील बाबा, बहुत से सारे लोगों को लेके गए थे, उसमें से मैं भी था और मैंने सब कुछ देखा. वहां पे भी जो बोले जा रहा ऐसा कुछ, जो इधर बोले जा रहा ऐसा कुछ उधर है नहीं, सब ठीक ठाक था. पण मी याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी त्या ठिकाणच्या उमेदवारांना दोष देईल की तुम्ही सगळं काही पक्षाच्या आणि मोदींच्या भरोश्यावरच काम केलं. तुम्ही बरेच उमेदवार घरात बसून राहिले, त्याचा परिणाम आपल्याला हा भोगावा लागला. बाकी असं काही नाही. वोट पर्सेंटेज जर बघितला, भारतीय जनता पक्षाला देशात मागच्या पेक्षा जास्त मतदान मिळाले.
ये थे हमारे साथ में बीजेपी के वरिष्ठ नेता माजी नगर सेवक गुलाबराव पगारे, जिन्होंने इतनी खराब हालात में भी जहां आज पूरे भारत भर में बीजेपी चार सौ के पार का नारा देते हुए दो सौ चालीस सीटों पर सिमट गई है, लेकिन सरकार बनाने में कामयाबी हासिल कर ली है। ये अलग बात है कि वो सरकार कब तक टिकेगी, कितने दिनों तक चलेगी, क्योंकि विपक्ष की ओर से ये बैसाखी वाली सरकार के नाम से पुकारा जा रहा है। मालेगांव धुलिया लोकसभा की सीट पर हम बात कर रहे थे कि किसकी जवाबदारी, नैतिक जवाबदारी किसकी है, किसने स्वीकारना चाहिए, किसको राजीनामा देना चाहिए, इस पर भी खुलकर उन्होंने अपनी बात रखी है। आप क्या कहते हैं कमेंट बॉक्स में हमें जरूर बताइए, और आपको क्या लगता है कि धुलिया लोकसभा की सीट हारने के पीछे का रीजन क्या है, आप कमेंट बॉक्स में हमें जरूर बताइए और देखते रहिए ABTAK NEWS INDIA. फिर हाजिर होऊंगा किसी नए सवाल के साथ, नए मुद्दों पर, फिर मुलाकात होगी। तब तक के लिए शब्बा खैर, शुभ रात्रि, जय हिंद, जय महाराष्ट्र।